घाटातली वाट, घाटातली वाट, काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ, घाटातली वाट. निळी निळी परडी कोणी केली पालथी, पान फुल सांडली वरती आणि खालती, घाटातली वाट. खाली खोल दरी वर उंच कडा, भला मोठा नाग जणू उभा काढून फडा, घाटातली वाट. भिवू नका कोणी पाखरांची गाणी, सोबतीला गात गात खळाळत पाणी, घाटातली वाट, घाटातली वाट. धन्यवाद.